1 डिसेंबरला आला होता आणि आता 3 डिसेंबर आहे. वडिलांना भेटून पुन्हा कर्तव्यावर रुजू होत आहे.
पुढच्या वेळेस.
आता तर मित्रांनो, दिवाळीमध्ये संस्काराने ते पंजाबला होते आणि मग ते ओवाळायचं बाकी होतं. राणीनगरच्या आत्यानी आणि चव्हाण आत्यानी करगोटे दिलेले होते. ते करगोटे आता पूर्वादिदी देणार आहे. मग यांचे आता नवीन करगोटे बांधले जातील. अरे वा वा वा, गुड.
Smile please. मुंह मीठा करो. ओके काका, बसताय ना?
पडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे, सुखाचा कापसासारखा म्हातारा होऊ दे.
बाबा, बरं चालू आहे का? बरोबर आहे ना हे? काही चुकलंच सांगा वरतून. रात्री कसं कबड्डीत सांगत होते बा, तसं सांगा. कसं सांगत होते बाबा, कसं काय रात्री? हां, असं आता मी सांगा काय चुकलं तर.
स्वरा, बघून घे बेटा. तू पण वळून घे ना बाळा, तुला समजेल ना मग एकदा कसं वळायचं.
चल ग.
मला माहिती.
तू ओवाळ ना मग, तू कॅसेटमध्ये येईल ना मग. चल.
एकदम क्लिअर येतं.
घे ग स्वरा आरती.
छोटासा.
आणि त्याच्यानंतर
ते तांदूळ, ते तांदूळ.
तांदूळ.
तांदूळ आहे, साखर नाही, तांदूळ.
गुड.
गेमवर जास्त कॉन्सन्ट्रेट आहे ना.
ती पोत, हा, ते काळे मणी.
काळे मणी घालून घे.
हा. गोल गोल फिरव.
स्वरा तिच्या पप्पांना ओवाळते आता.
तो कॉईन.
ट्रेनिंग चालू आहे तिची, ट्रेनिंग.
गुड.
साखर दे, साखर दे.
साखर थोडीशी द्यायची.
तू पण घे थोडी.
आज मन मोकळे बरं का.
काय म्हणायचं?
इडा पिडा जाऊ दे.
बळीचं.
बळीचं राज्य येऊ दे.
Very good.
वा.
कापसासारखा म्हातारा.
आता हे देताना. तिकडे बघा.
आजी बघा, चिडायला काय होती, कापसासारखं म्हातारा होते.
काही जिंदगीत हसलं नसेल ना त्यांचं माझं हसणं बघितलं, बापरे,
स्वतः पण हसायला लागतो.
हैराण परेशान होऊन जातो.
म्हणजे आपल्याला हसायला येत नसेल, त्यांच्याकडे बघून हसायला.
आणि मग सगळ्यांमध्ये ना लताबाई एवढी हसायची अशी.
मन मोकळ्याने हसायचं
अशी करून हसायची.
स्वरा, हे तुझं आहे काय बेटा?
तिचं हसणं म्हणजे जग वेगळंच होतं.
अगं तुला
चले फिर फिट है. हाँ हाँ,
एक महिना.
एक महिना.
एक दिवस, 2 महिने.
टूप टूप टूप.
ट्यूब ना, हो, ट्यूब घेऊन जाईल.
हां,
हे काय आता घेऊन देणार आहे.
आहे ना त्याच्यात.
तुम्ही तिकडं काशी करा पण मला ट्यूब द्या बा असं.
तुम्हाला जा वाटलं जा.
भाऊ घेऊन येईल ती आहे. कॅन्डिडेटची अजून सुद्धा शिल्लक आहे ना, शिल्लक आहे अजून.
मला वाटलं असं एक महिना तुम्ही चालायला.
ठीक आहे.
मला वाटलं भाऊ एक महिन्याने ये परत मला
ए
एक महिन्याने मी चालायला लागेल.
भेटायला. तू बाड में जाय, ट्यूब लाके दे.
काय काय केलं?
काय हातात हात घे.
पप्पी घेऊन आला काय?
ए, चिनू हातात हात घे.
फक्त बोटाला बोट लावलं. अरे काय बोल, आजा आहे तुझा.
अरे बोल ना पप्पी तुझा.
येतो म्हणा, आम्ही परत येतो म्हण.
येतो परत मे मध्ये.
लवकर येतो.
बाबा त्याला थांब, इथंच थांब बाबा.
डायरेक्ट महिन्याचं सांगून चाललं.
बोला बरं, थांबा.
काय?
नाही, ट्यूब नाही आणली तुम्ही, दुःख
हा
आता कोणता महिना आहे?
झालं. ट्यूब नाही आणली तुम्ही.
डिसेंबर. तुम्ही पोरगा नाही, तुम्ही त्यांचे, तुम्ही त्यांना ट्यूब नाही आणून दिली, तुम्ही त्यांना ट्यूब नाही आणून दिली. तुम्ही जाऊ नका ट्यूब आणल्याशिवाय आता. हा ना.
काका
चला बाई, आता अर्जंट ट्यूब आणून द्यावं लागेल, तेव्हा ती खुश होती. ते नाही गेला.
कोणाचं काय, कोणाचं काय?
अरे मग काय स्वरा, तुला हात मिळव का?
हा बघा काय म्हणतो पप्पा.
तुला आमंत्रण देऊ, हात मिळव.
हात मिळून घे.
Bye bye.
काय बाई बाई, भोपाळवरनं किती तारखेला आला होता रे?
हातच वाढून काढते. एक
एक एक.
एक तारखेला, एकला आले.
एक एकला.
एक तारखेला.
1 डिसेंबरला आला होता आणि आता 3 डिसेंबर आहे. वडिलांना भेटून त्यांना चंद्रेश्वरचा नाही
भैरवनाथ.
भैरवनाथचा पेढा खाऊ घातला. पुन्हा कर्तव्यावर रुजू होत आहे.
पुढच्या वेळेस
मार्गे नाशिक, नाशिक मार्गे नाशिक रोड.
पप्पा पुढच्या पंचवार्षिकला.
तुम्ही असे करतात कसं काय तुम्हाला पुढच्या इलेक्शनला उभं राहायचंय.
परफेक्ट. कंटिन्यू असा हात ठेवायचा. लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या.
म्हणजे जेवढे 17-18 वर्ष कमवतो एका इलेक्शनमध्ये घालून द्यायचे.
एक काही लक्ष
असं उभं राहून एक फोटो काढून घ्या वाटलं.
हां हां, या इकडं. ए बाळा, इकडे तू.
त्या बाबाला थोडा हसवा बिसवा.
तुम्ही चालले.
स्वरा कुठं चालली? कुठं चालली आता तू?
आता मी जाईल सुकेनाला, मग नाशिकला जाईल, तिथं
पुढे, तिथून पुढे तू सांग. हां, तिथून पुढे सांग.
त्याच्यानंतर राणीनगरला जाऊ. राणीनगरला, राणीनगर,
राणीनगर कुठं आलं? राणी
आत्याचं घर.
राणे नगर, राणे.
सांग ना. लय मजा.
ॲड्रेस सांगा. इथून निघू, सोकेनाला जाऊ बसनी बरं का. बसनी निघू, सोकेनाला पोहोचू, मुक्काम करू. मग आम्ही नंतर परत बसने निघू बरं का. बसने निघल्यावर नाशिकला उतरू. नाशिकला उतरल्यानंतर आमचे नाही नाही, मग आम्ही जाऊ आत्याकडं राणीनगरला. मग याच्यानंतर जाऊ बसनी परत येऊ. मग जाऊ नाशिक रोडला. नाशिक रोडला गेल्यानंतर मग आम्ही तिकडून पकडू ट्रेन. ट्रेन पकडल्यावर मग जाऊ भोपाळला. कम्प्लीट.
अरे रे, सेकंड सेकंड सेकंड.
आता
Thank you, bye bye.
Rani Nagar कुठे येते? राणे नगर आहे ना, राणी.
चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला Like करा, फौजीला शुभेच्छा द्या.
Bye bye.
लक्ष राहू दे.
<clears throat> दादा काय घेऊन आलास?
चावी.
प्रत्येक दादांनी त्याच्या मामाच्या गाडीची चावी आणली आहे. या समोरच्या गाडीमध्ये त्यांना आपण सोडू बस स्टँडवरती.
चांगला आहे, मस्त.
चांगलं आहे ना? पावशेर चार ठिकाणी. चांदवडला आल्यावरती पेढे घेऊनच जायचे असतात असा नियम आहे आणि आलेला प्रत्येक पाहुणा पेढा घेऊनच जातो. तर आम्ही आलो हॉटेल जय मल्हार. बघा कुठून घेतले पेढे पिशवी. हॉटेल जय मल्हार. ओके, 1.25 किलो पेढे घेतलेले आहेत फौजीने. इकडे लावली आपली टोयोटा इटिओस.
तुम्ही खा आणि आजी बाबा नाही खात दोन द्या.
एक बॉक्स गाडीमध्येच फोडला गेलेला आहे.
दाखवा.
पेढा छान आहे का?
छान आहे.
एक बॉक्स गेला गाडीमध्येच. ठीक आहे, ठीक आहे, व्हेरी गुड. प्रतीक काय खातोय?
पेढा.
खरं? कोणत्या गावचा पेढा आहे?
चांदवडचा.
अरे बापरे. चला बस, निघायचं का?
चलो बस नेल पण सनाट.
हा, असंही करता येईल. मित्रांनो, आपण आलो आहे चांदवडच्या बस स्टँडवरती, म्हणजे हायवेला बस स्टँडमध्ये आहे गावात.
आम्हाला वाटलं आम्ही बसून गेले. काय वाटलं दादा?
बसमध्ये जागाच नव्हती, मग पैसे द्यायचे आणि उभं राहायचं, त्यात काय मजा. तुम्हाला काय वाटलं?
बसून गेले.
प्रँक हो गया.
मित्रांनो, बसची वाट बघितली पण बस आता एक 10 मिनटं झाले, एकही बस नाही आलेली आहे महामंडळाची. तर मग फायनली आता या काळी पिळीचा आधार घेतला आहे. आता याच्यामध्ये मुलांचं तिकीट नाही लागणार आहे, फक्त नवरा बायकोचं आहे. ठीक आहे, आता बस काही येत नाही तर तुम्ही जावा. टाटा, या लवकर परत. हा, बाय स्वरा. दादा दादा दादा, ती कसली गाडी रे? ती लाल गाडी कसली रे?
Fire cricket.
Fire frigate, fire brigade.
Bye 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 bye.
हा, अजून नाही, अजून नाही, आता फक्त ती चालू केली आहे. बस, हात दुखून जातील बस. आता फौजी आणि ते काळी पिळीत बसले आणि मग बस आली, पण बसला खूप जास्त गर्दी आहे. आता बस मागे बस आल्या, इतक्या वेळ बस येत नव्हती. बघू शकता समोरून पण आली बस.
अहो इकडून नाही त्याला.
काकाची बॅग बांधायची राहिली आहे. आता प्रत्येक बॅग चढलाय आहे का दोरी बिरी काही? फक्त टायर अटकून द्या एखाद्या दोरीमध्ये. हां,
फिरा उलट ते काय.
Bye bye, tata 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 tata. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फौजी आला भोपाळवरनं वडिलांना भेटायला. एक दीड दिवस आपल्याकडे थांबला. त्यानंतर आता तो नाशिकला बहिणीकडे जाईल आणि मग त्याचे काही पेपर वर्क आहे, काही काम आहे ते करेल. आणि मग 4 तारखेला म्हणजे उद्या संध्याकाळी 7 वाजता त्याची ट्रेन आहे नाशिक रोड ते भोपाळ. तर आता त्यालाही बरं वाटलं आणि बाबांनाही फार बरं वाटलं. दोघं एकमेकाला बाप बेटे भेटले. बाबा अजून महिनाभर दीड महिना काही ओके होणार नाही आहेत, त्यांना चालायला बराच वेळ लागणार आहे. पण मग याला नवीन वर्षात मे महिन्यात सुट्टी मिळेल तेव्हाच येईल तो. तर आता सरत्या वर्षामध्ये बाबांना भेटून गेलेला आहे. तर बाय बाय फौजी आणि फॅमिली, लवकर या तुम्ही. तर अशा पद्धतीने भाऊ आला, भाऊ गेला, फार त्रासदायक असतं पण असायचंच.